हाय, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत latkan. latkan बनवण्यासाठी मी दोन चौकोन आकाराचे कपडा कापून घेतला आहे. तो असा ट्रायंगलमध्ये असा फोल्ड करून घ्यायचा. तीनही कोने असं व्यवस्थित आले पाहिजे. उलटी म्हणजे बाहेरची बाजू आतली बाजू बघून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे फोल्ड करून हे कोने असे एकत्र आणायचे तिथे वरच्या बाजूला. एकावर एक नाही गेले पाहिजे, वेगळे वेगळे राहिले पाहिजेत अशा पद्धतीने. अशा प्रकारे. आणि इथे एक आपण अशी शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून ते ओपन होऊ नये ना म्हणून ते शिलाई मारून घ्यायची आपल्याला. मी आता अशी शिलाई मारून घेते. तोवर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि विसरू नका चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला. आणि हे असं दुसरा घ्यायचा आहे कपडा आणि त्याच्यावर तो पण ट्रायंगलमध्ये फोल्ड करायचा आहे आणि त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि तिथे एक शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून घेतल्यानंतर आपल्याला इथे दोरी अटॅच करायची आहे. तुम्ही पाहिजे तर दोरी पण अटॅच करून घेऊ शकतात डायरेक्ट. आणि इथे अशी दोरी ठेवून असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि हे जेवढं असं गोल येईल इकडे म्हणून दाखवते, असं फोल्ड करायचं आहे आणि बघायचं खालची बाजू गोल येते का सरळ येते का. सरळ येत असेल तर आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. इथे लॉक करून घ्यायचं आहे शिलाई मारताना दोन्ही बाजूला, वरती आणि खालती. आणि हे असं कट करून घ्यायचं आहे. धागे कुठलेही ठेवू नका, धागे ठेवल्याने फिनिशिंग येत नाही आहे. व्यवस्थित छान असं दिसलं पाहिजे तर आपण धागे सगळे कापून टाका. आणि हे पुढचं टोक पण कापून टाकायचं, जेणेकरून आपलं ओपन छान होतं, छानपैकी असं latkan ओपन होते. ते तुम्ही बघू शकता. छान अशी माझी latkan तयार झाली आहे. बघा, छान असा latkan तयार झालेला आहे. तर मी बनवलेली latkan तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओज येत असतील तर त्याचं नोटिफिकेशन येत जाईल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.